लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. बघा, तुम्हाला जानेवारीचे पंधराशे रुपये भेटलेले आहेत, परंतु सर्वात मोठी खुशखबर, आनंदाची अपडेट अजून समोर आलेली आहे. बघा, के वाय सी कोणाला करायची आहे, दहा हजार रुपये कोणाला भेटणार आहेत आणि फेब्रुवारी हप्त्यासंदर्भात काय मोठी अपडेट आलेली आहे, काय मोठी खुशखबर आलेली आहे, सर्व काही आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. माझ्या माता बहिणींनो, लाडक्या बहिणींनो, व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा, तुम्हाला सर्व काही अपडेट मी सांगतो. अत्यंत जबरदस्त अपडेट आहे, आतापर्यंत तुम्हाला कोणीच ही अपडेट सांगितलेली नाही. फक्त सर्वप्रथम तुम्हाला A T B guruji आपल्या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळत आहे. सर्वात मोठी खुशखबर आहे, सर्वात मोठी आनंदाची अपडेट आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, फक्त तुम्हाला सर्व काही मी सांगतो. माझी तुम्हाला फक्त एकच विनंती असते, तुम्ही पटकन या व्हिडिओला लाईक करा, पटापट लाईक करा बरं. चॅनलवरती नवीन असाल तर आपलं चॅनल पण सबस्क्राईब करून घ्या, शेजारील घंटीचं बेल आयकन प्रेस करा. चला, काय महत्त्वाच्या अपडेट आहेत आज रोजी आलेल्या, त्या अपडेट आपण आता बघूया. तर माझ्या माता बहिणींनो, लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात अत्यंत जबरदस्त अपडेट बघा. आतापर्यंत तुम्हाला जवळपास लाडकी बहीण योजनेचे जानेवारी हप्ता पकडून तुम्हाला दहा हजार पाचशे रुपये मिळालेले आहेत, राईट. दहा हजार पाचशे रुपये तुमच्या खात्यात जमा झालेले आहेत. परंतु आता जे आपण अपडेट बघणार आहोत त्यामध्ये तुम्हाला दहा हजार रुपये कोणाला भेटणार आहेत हे पण समजून जाणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे बघा, महत्त्वाचं म्हणजे के वाय सी कोणाला करायची आहे आणि फेब्रुवारी हप्त्यासंदर्भात काय मोठी अपडेट आलेली आहे ते पण आपण बघणार आहोत. तर काय अपडेट आहे नीटपणे सांगतो तुम्हाला, व्हिडिओ पूर्ण बघा, अत्यंत जबरदस्त अपडेट आलेले आहेत. बघा, अ, ऑक्टोबर महिन्यात काय झालं होतं, लाडकी बहीण योजनेचे पैसे आले ऑक्टोबर महिन्यात तेव्हा, आणि तेव्हा ना गॅस सिलेंडरचे पण काही बहिणींना पैसे भेटले होते. परंतु भरपूर बहिणींना जे आठशे तीस रुपये आहेत किंवा तुमच्या भागात जे पण गॅस सिलेंडरची किंमत आहे तर अन्नपूर्णा योजनेमार्फत ते पैसे मिळतात. तर जी पण किंमत आहे आपण सपोज इथे आठशे रुपये पकडू, तर जे आठशे रुपये आहेत ना तर ते भरपूर बहिणींना तेव्हा भेटले होते. परंतु तुम्हाला जरी हे आठशे रुपये गॅसचे जरी पैसे भेटले नसतील तर त्यासाठी काय करावं लागणार आहे ते पण समजून घ्या. हे बघा, हे जे गॅसचे जे पैसे आहेत आठशे रुपये ते तुम्हाला आता, अ, डबलचे भेटणार आहेत. आठशे आणि आठशे आपण इथे सोळाशे रुपये म्हणू, तर हे जे सोळाशे रुपये आहेत तर हे गॅसचे पैसे तुम्हाला भेटणार आहेत. ज्यांना पहिले गॅसचे पैसे भेटले नसतील त्यांच्यासाठी ही अपडेट आहे, त्यांना हे डबलचे पैसे भेटणार आहेत. ते कसे भेटणार आहेत आता तुम्हाला सांगतो.
तर अन्नपूर्णा योजनेमार्फत तुम्हाला हे पैसे भेटणार आहेत. ज्याप्रमाणे लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळतात त्याचप्रमाणे हे पैसे भेटणार आहेत. बघा, ज्या बहिणींना पहिले गॅस सिलेंडरचे पैसे भेटले नसतील आठशे रुपये, तर त्यांना मागील राहिलेले पैसे आणि आता जो पुढील हप्ता आहे अन्नपूर्णा योजनेचा तो पण टोटल सोळाशे रुपये त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. आणि हा गॅस सिलेंडरचा हप्ता लवकरात लवकर बहिणींच्या खात्यात जमा होणार आहे अशी माहिती मिळत आहे. त्यामुळे बहिणींनो, माझ्या माता बहिणींनो, तुमच्यासाठी एक जबरदस्त खुशखबर मी दिली. जे अन्नपूर्णा योजनेचे पैसे आहेत, मोफत गॅस सिलेंडरचे पैसे आहेत, ते पण तुमच्या खात्यात लवकरच जमा होणार आहेत. ज्यांना मागच्या वेळी पैसे मिळाले नाहीत त्यांना ते मागील पैसे पण आणि आता जे पैसे भेटेल टोटल दोन्ही हप्त्याचे पैसे पडून जाणार आहेत. परंतु ज्यांना मागच्या वेळी पैसे मिळालेले आहेत त्यांना फक्त आता हा पुढील हप्त्याचेच तेवढेच पैसे मिळतील आठशे रुपये, जी किंमत असेल तुमच्या भागात ते. आलं लक्षात? तर हे महत्त्वाचं होतं तुमच्यासाठी ही अपडेट. चला आता आपण ज्या अपडेट आलेल्या आहेत, भरपूर अपडेट आहेत आज रोजी आलेले, त्या अपडेट आपण बघणार आहोत. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर बघा, लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या आणि त्याच वेळी संजय गांधी निराधार योजना किंवा श्रावणबाळ योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांचे अनुदान फेब्रुवारी महिन्यापासून बंद होण्याची शक्यता आहे. बघा, फेब्रुवारी महिन्यापासून बंद होण्याची शक्यता आहे. तर कोणाला लाभ भेटणार नाही. श्रावणबाळ योजनेचा जे लाभ घेत आहे नीटपणे समजून घ्या, आणि संजय गांधी निराधार योजनेचा जे लाभ घेत आहेत आणि लाडकी बहीण योजनेचा त्यासोबत अजून लाभ घेत आहेत, तर त्यांना फेब्रुवारी महिन्यापासून जे अनुदान आहे ते बंद होण्याची शक्यता आहे. बघा, माहिती काय आलेली आहे पहिले माहिती समजून घ्या. तुम्ही काय करतात, व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत नाही. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला सर्व डिटेल्समध्ये मी नीटपणे समजून सांगतो. हे बघा, एकाच वेळी दोन योजनांचा लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांवर कारवाई करण्यासाठी जिल्हा प्रशासनाने अशा लाभार्थ्यांचे आधार कार्ड आणि बँक पासबुक तपासण्याची जी काही प्रक्रिया आहे ती सुरू केलेली आहे. आता सर्वांचे फॉर्म चेक होत आहेत आणि त्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे बघा, आधार कार्ड चेक होत आहे आणि बँक पासबुक चेक होत आहे. तर यामध्ये जरी काही त्यांना आढळलं तर ते तुमचे फॉर्म जे आहेत ते रद्द करतील. ओके, जरी चुकीची माहिती आढळली तर ते शंभर टक्के त्यांना अधिकार आहे तुमचे फॉर्म रद्द करायचे. ओके, पुढे बघा, एकापेक्षा जास्त योजनांचा लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांची माहिती गोळा करण्यासाठी शासनाने एक मोहीम हाती घेतली आहे. या मोहिमेअंतर्गत लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची माहिती संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांच्या माहितीशी ताडून पाहिली जात आहे. बघा, आता संजय गांधी निराधार योजना किंवा श्रावणबाळ योजना, तर या योजनेचा जर तुम्ही लाभ घेत असाल तर आता आणि सोबत तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी पण फॉर्म भरला असेल तर तुम्हाला पुढे योजनेचा लाभ भेटणार नाही. मग आता बघा तीच माहिती त्यांनी दिलेली आहे. आता सर्व चेक करता येते, श्रावणबाळ योजना किंवा संजय गांधी निराधार योजनेची माहिती आणि लाडकी बहीण योजनेसाठी जी माहिती दिली आहे ती संपूर्ण आता चेक होत आहे. पुढे बघा आता महत्त्वाची माहिती. तर बघा पुढे काय महत्त्वाची माहिती आहे, तर शासनाच्या नियमानुसार एका लाभार्थ्याला एकाच वेळी दोन योजनांचा लाभ घेता येणार नाही. त्यामुळे जर एखादी महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असेल आणि त्याच वेळी ती संजय गांधी निराधार योजना किंवा श्रावणबाळ योजनेचाही लाभ घेत असेल तर तिचे यापैकी एका योजनेचे अनुदान बंद होणार आहे. बघा मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं तुम्ही दोन दोन योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. पहिले प्रमाणेच हे निकषात दिलं होतं की तुम्ही दोन दोन योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. तर त्यामुळे एकतर तुम्हाला संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळेल, नाहीतर लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळेल. तर एकच योजनाचा तुम्ही लाभ घ्या. आता बघा तुम्हाला जर संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळत असेल तर तुम्ही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेऊ नका. जरी तुम्हाला श्रावण बाळ योजनेचा लाभ मिळत असेल तर तुम्ही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेऊ नका, असं त्यांनी इथे स्पष्ट दिलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला एकाच योजनेचा इथे लाभ मिळणार आहे, नाहीतर यापुढे तुमचं अनुदान बंद होणार आहे. बघा समोर आलेल्या माहितीनुसार केंद्र सरकार पी एम किसान योजनेअंतर्गत देण्यात येणारी रक्कम, आता ही महत्त्वाची अपडेट आहे बरं. आता तुम्हाला मी संपूर्ण सांगतो दहा हजार रुपये कोणाला भेटणार आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे हा फेब्रुवारी हप्त्यासंदर्भात काय अपडेट आलेलं आहे, तसेच के वाय सी कोणाला करायची आहे त्याबद्दल अपडेट समजून घेऊया आता. तर बघा समोर आलेल्या माहितीनुसार केंद्र सरकार पी एम किसान योजनेअंतर्गत देण्यात येणारी रक्कम सहा हजार रुपयांवरून दहा हजार रुपये करण्याचा विचार करत आहे. मात्र अद्याप या संदर्भात कोणताही अंतिम निर्णय झालेला नाही किंवा सरकारने कोणतीही अधिकृत माहिती दिलेली नाही. त्यामुळे आगामी अर्थसंकल्पाकडे सर्वांचे लक्ष लागलेलं आहे. बघा जी किंमत आहे, जी रुपये आहे सहा हजार रुपये, सहा हजार रुपये पी एम किसान योजनेअंतर्गत वर्षाला इथे शेतकऱ्यांना मिळत असतं. तर हे अनुदान जे आहे, ही रक्कम जी आहे ती दहा हजार रुपये होईल अशी माहिती समोर येत आहे. तर अशी चर्चा चालू आहे की सहा हजारांवरून दहा हजार ती रक्कम होणार आहे. तर बघू, अजून याबद्दल निर्णय झालेला नाही, परंतु आता जे अर्थसंकल्प आहे त्याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे किंवा त्यामध्ये असा निर्णय होऊ शकतो असं सर्वांना वाटत आहे. बघू आता निर्णय झाल्यावर त्याबद्दल तुम्हाला सर्व माहिती देण्यात येणार आहे. पुढे बघा आता के वाय सी संदर्भात, तर रेशन कार्ड म्हणजेच शिधापत्रिकेशी संबंधित लाभार्थ्यांसाठी मोठी बातमी आहे. तर बघा रेशन कार्ड संदर्भात महत्त्वाची अपडेट आहे. मोफत धान्य योजनेचा जो लाभ आहे तो घेण्यासाठी सर्व शिधापत्रिकाधारकांना पंधरा फेब्रुवारीपर्यंत ई के वाय सी करणे बंधनकारक आहे. पंधरा फेब्रुवारीपर्यंत के वाय सी करणे बंधनकारक आहे. मोफत धान्य जरी तुम्ही घेत असाल तर आता तारीख त्यांनी दिला आहे. जर तुमचं के वाय सी बाकी असेल तर तुम्ही पंधरा फेब्रुवारीपर्यंत के वाय सी करू शकता, नाहीतर मोफत धान्यासाठी तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो बरं. त्यामुळे के वाय सी करून टाका जरी तुमची के वाय सी बाकी असेल तर. ते तुम्हाला सर्व काही सांगतील तिथे जरी के वाय सी बाकी असेल तर. ठीक आहे, तर ह्या महत्त्वाच्या अपडेट होत्या, अत्यंत जबरदस्त अपडेट होता. आणि महत्त्वाची एक अपडेट राहिलेली आहे आपली फेब्रुवारी महिना. तर बघा, आता लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा हप्ता सुरू आहे. जानेवारीचा हप्ता पंधराशे रुपये सुरू आहे आणि पैसे बहिणींच्या खात्यात जमा झालेले आहेत. जरी काही जणांना मिळालेले नसतील तर टेन्शन घेऊ नका, एक दोन दिवसात पैसे येऊन जातील. ओके. आणि महत्त्वाचं आता तुम्ही सर्वजण फेब्रुवारी संदर्भात माहिती जाणू इच्छिता तर बघा आता त्याबद्दल माहिती सांगतो. फेब्रुवारीचा जो हप्ता आहे तो पंधराशे रुपयेच भेटणार आहे. जे एकवीसशे रुपये आहेत ना तुम्हाला, हे एकवीसशे रुपये मार्च नंतर मिळतील. मार्च नंतर हे एकवीसशे रुपये मिळणार आहेत. आता सध्या तर तुम्हाला पंधराशे रुपयेच भेटणार आहेत. फेब्रुवारीचे जे पंधराशे रुपये आहेत ते तुम्हाला फेब्रुवारी महिन्यात भेटणार आहे. आलं लक्षात? ठीक आहे. आज रोजी ज्या काही महत्त्वाचे अपडेट होतात संपूर्ण अपडेट मी तुम्हाला सांगितलं आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात. अशाच अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला भेटणार आहेत. त्यामुळे तुम्ही सर्वांनी लाडकी बहीण योजनेसंदर्भात आणि इतर योजनेसंदर्भात नवनवीन अपडेटसाठी सर्वांनी या व्हिडिओला लाईक करायचं आहे. चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर पण करा. ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. लाडकी बहीण किंवा इतर योजनेसंदर्भात काही नवीन अपडेट किंवा माहिती असेल तर नक्कीच तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये मी सांगतो. धन्यवाद, आपण भेटू पुढील व्हिडिओमध्ये.